आरती शिवराजा
कपिलधार तालुका जिल्हा बीड या ठिकाणी आपल्यापैकी बरेच जण अनेकदा गेलेले असाल. बीडपासून सुमारे सोळा किलोमीटर अंतरावर असलेले कपिलधार तालुका जिल्हा बीड
मुख्य पेरिले
वीरशैव बांधवांचे आद्यदैवत संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज यांचे संजीवन समाधी स्थळ. शैक्षणिक सहलींसाठी निसर्गानं भरभरून लेणं दिलेलं हे ठिकाण. नागमोडी वाटेनं सुंदर प्रवास होतो आणि आपण येऊन पोहोचतो डोंगर कुशीत वसलेल्या कपिलधार या ठिकाणी. कपिलधारला तुमच्यापैकी बरेच जणांनी भेट दिल्यानंतर अगदी मंदिराच्या समोर असलेला धबधबा पाहिलेला असेल, पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पंचकुंडांच्या वरच्या बाजूला असलेले अनेक unseen धबधबे आणि त्यासाठी तुम्हाला तुमच्या पालकांसोबत वाटचाल करावी लागेल. या निसर्गरम्य अशा ठिकाणी प्रत्येक श्रावण महिन्यामध्ये अनेक भक्त संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराजांच्या समाधी स्थळाकडे दर्शनासाठी येतात. याच ठिकाणी राष्ट्रसंत परमपूज्य डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांचे प्रतिवर्षी अनेक कार्यक्रम असतात. मोठ्या भक्तिभावाने अनेक राज्यातून भाविक या स्थळी येत असतात. मंदिराच्या अगदी समोरच आपल्याला एक सुंदर धबधबा पाहायला मिळतो.
ग्रंथ हा
पावसाळ्याच्या दिवसामध्ये इथले दृश्य अगदी सुंदर असते.
गुह्य प्रगट केले. आरती शिवराजा.
ज्ञानेश्वरांच्या समकालीन असलेले संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज यांनी वीरशैव बांधवांसाठी अनेक धर्मग्रंथांचे लेखन केले व त्या काळामध्ये वीरशैव बांधवांना आपला धर्म श्रेष्ठ कसा आहे हे पटवून दिले.
निरूपण
संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराजांच्या समाधी स्थळाचे दर्शन घेऊन अनेक भक्त प्रसन्न होतात.
दासा आनंद शिवदासा सर्व शुभ कल्याण. आरती शिवराजा.
संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतल्यानंतर भाविकांची पावले आपोआप वळतात ती पंचकुंडाकडे. पंचकुंडाकडे जाणारा हा निसर्गरम्य असा रस्ता. खरं म्हणजे पूर्ण कपिलधार परिसरच अतिशय सुंदर आहे, परंतु आपण संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराजांच्या समाधी दर्शनानंतर आठवणीने पंचकुंडाकडे जायला विसरू नका. पंचकुंडाकडे जाणारा हा निसर्गरम्य रस्ता पाहिल्यानंतर आपण बीड जिल्ह्यात आहोत की नाही असे नक्कीच वाटायला लागते. पंचकुंडाकडे पोहोचल्यानंतर तिथेही एक छान धबधबा आपल्याला पाहायला मिळतो.
अवतार भुवलोकी धर्म रक्षणासाठी शिवनाम पेरिले, शिवनाम.
या ठिकाणी यापूर्वीही आपण अनेकदा आला असाल, पण यानंतर मी तुम्हाला असं स्थळ सांगतोय जे आपण कदाचित पाहिलेलं नसेल. पंचकुंडापासून असलेला डोंगर आपल्याला यासाठी चढावा लागतो. आपण लहान बालक असाल तर आपल्या वडिलांसोबत किंवा सहलीला आले असाल तर शिक्षकांच्या परवानगीशिवाय हा डोंगर चढू नये. अगदी पंचकुंडाच्या जवळून असणारा डोंगर आपल्याला चढावा लागतो आणि तिथून वरच्या बाजूला आपल्याला आणखी चार धबधबे पाहायला मिळतात. हे धबधबे अतिशय सुंदर असे आहेत आणि इथलं वातावरण अतिशय छान आहे. निसर्गात खरोखरच संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराजांनी येऊन स्वतःला या ठिकाणी ध्यानस्थ केले आणि त्या स्थळाचा छोटासा अनुभव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो.
निस्वार्थी गुरुमूर्ती सदा हृदयात शांती. ऐसे गुरुनाच्या मिळती, ऐसे गुरुनाच्या मिळती, धुंडू गेल्या कल्पांते. आरती गुरुराया.
नक्कीच या स्थळाला आपण भेट द्याल, पण काळजी घ्या, आपल्या पालकांच्या किंवा शिक्षकांच्या परवानगीशिवाय या ठिकाणी जाऊ नका. नक्की पहा कपिलधार आणि त्या ठिकाणी असणारे सुंदर धबधबे.
सांडोनिया मी तुपन
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हृदय शंकराचे ध्यान.
धन्यवाद.
विनवितो दास बाबा.